श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, काहीचा असा प्रश्न आला की आम्हाला पोटाचा त्रास आहे, आम्ही काही विलाज केले, उपाय केले, पण पोटाने त्रस्त आहोत, यावर काही उपाय असू शकतो का? तर म्हणजे दत्तप्रभूची सेवा सांगेल, ती दत्तप्रभूची सेवा तुम्ही श्रद्धेने करा. आपल्याला दत्तप्रभू हमेशा त्या पोटाच्या विकारापासून मुक्त करेल. दत्तप्रभूचं सकाळी उठल्यानंतर पूजन करा, सफेद फुलं दत्तप्रभूला अर्पण करा, पंचदीपक लावा आणि एक लाल तांब्या जलाने भरून दत्तप्रभूच्या पुढे ठेवा. आणि सकाळी गुरुचरित्रातील जो 13वा अध्याय आहे तो 13वा अध्याय तुम्ही नित्य पठण करा, खूप प्रभावशाली आहे. आणि नंतर दत्त धावापद जे आहे ते दत्त धावापद आपण म्हणा आणि नंतर 11 माला जाप हा जो दत्तप्रभूचा महामंत्र आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, या महामंत्राचा तुम्ही 11 माला जाप करा. 13वा अध्याय गुरुचरित्रातील पठण करा, दत्त धावापद म्हणा आणि 11 माला जाप दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा करा. आणि नंतर ते जल जे आहे तांब्या जो भरून ठेवलेला आहे त्यातील जल तुम्ही हमेशा नित्यप्राशन करा. दत्तप्रभूची आपल्यावर जरूर कृपा होईल आणि आपण त्या विकारापासून मुक्त व्हाल. दत्तप्रभू आपल्याला पोटाच्या विकारापासून मुक्त करेल. कोणाचेही काही विकार असो ते अवश्य मुक्त होतील. दत्तप्रभूची सेवा तुम्ही नित्य करा, त्याचं नामस्मरण करत जा, खूप शक्तिशाली आहे, म्हणून ही सेवा तुम्ही नित्य करा. दत्तप्रभूची आपल्यावर नित्य कृपा राहील. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.